फायनल उमेदवार पिंटू शेट गुलाल फायनल. सर्व मनातली इच्छा असे असेल की पिंटू शेट खिरकड हा उमेदवार फायनल असून तो ह्या फायनल जिल्हा परिषद सदस्य होईल, आम्ही त्यांचा गुलाल उधळू.
निवडून येतील वाटतंय.
ही
बदल होणार ना, करायचा बदल केल्याशिवाय काय, तेच तेच म्हणल्यावर चालतं का सारखं?
बदल करायचा आहे
<laughs> हा, बदल होणार आणि बदलही होणार आहे.
का? बरं, बदल होणार आहे.
हा, तर आमच्या मते तर आहे पण पिंटू खेडकर.
कोण येईल वाटतंय? हां हां, निवडून येतील असं वाटतं.
हो हो.
नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आज मी शिरूर कासार तालुक्यातील निमगाव मांबा या गावामध्ये आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आता जिल्हा परिषदच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत. जे भावी जिल्हा परिषद सदस्य आहेत, ज्यांना या इलेक्शनमध्ये उतरायचं आहे, त्यांच्यासाठी नेमका शेतकऱ्यांच्या मनामध्ये, मतदारांच्या मनामध्ये नेमका काय भावना आहेत हे जाणून घेण्यासाठी आपण इथं आलेलो आहेत. शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, विविध मुद्द्यावर चर्चा करायच्या आहेत. सरकार अनेक वेगवेगळे धोरणं आहेत, नेमकं जनतेच्या काय भावना आहेत. आपण महाराष्ट्र प्राईमच्या माध्यमातून लोकसभा असेल, विधानसभा असेल, जिल्हा परिषद निवडणुका असतील, सगळ्या निवडणुकांमध्ये लोकांचा कल काय असतो, स्थानिक लोकांच्या भावना काय असतात हे जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. आपल्या इथं ग्रामस्थ आहेत, आपण इथून सुरू करूयात. नमस्कार.
नमस्ते.
काय आता जिल्हा परिषद निवडणुका जवळ आल्यात, काय असणार आहे नेमका, कसा उमेदवार असायला पाहिजे
उमेदवार तो उमेदवार चांगला पाहिजे, म्हणजे स्वच्छ आणि निर्मळ याचा पाहिजे, कामं करायला पाहिजेत लोकांची,
चांगला म्हणजे? हम्म, हम्म, हम्म.
निर्व्यसनी असला पाहिजे. परत तरुण असू नाही तो कसा असो, पण निर्व्यसनी आणि कामं करणारा पाहिजे.
बरं, आता इथून मागची काय परिस्थिती सध्या आजपर्यंत?
इथून मागची परिस्थिती बरी आहे तशी.
हां हां, इथून मागे ज्या जिल्हा परिषद निवडणुका झाल्या किंवा पंचायत समितीच्या निवडणुका झाल्या, कामं व्यवस्थित आहेत पहिले, मग आहे तसंच ठेवायचं, बदल करायचा किंवा
मग हा व्यवस्थित काम आहे ते. नाही, बदल होणार ना, करायचा बदल केल्याशिवाय काय, तेच तेच म्हणल्यावर चालतं का सारखं?
बदल करायचा आहे
<laughs> हा, बदल होणार आणि बदलही होणार आहे.
का? बरं, बदल होणार आहे.
हा,
कोण येईल वाटतंय?
आता काय उमेदवार जाहीर झाल्यावर नाव सांगून तुम्हाला.
आपण एक असेल ना लक्षात की हा व्यक्ती निवडून येऊ शकतो किंवा चांगलं काम करू शकतो असं काय?
आता आमच्या मते तर आहे पण पिंटू खेडकर.
हां हां, निवडून येतील असं वाटतं.
हो हो.
बरं,
मग आता आम्ही त्यांचं काम करणार म्हणजे येणारच ना.
अच्छा, काम करणार तुम्ही.
हो
बरं बरं बरं, बदल करायचा आहे म्हणतात.
हो.
तर मंडळी बघू शकता, डायरेक्ट उमेदवाराचंच नाव सांगितलंय. जिल्हा परिषदचं काय नियोजन असणार आहे?
आमचं काहीच नाही. आमचे लोकनेते सुरेश अण्णा धस जो कॅन्डिडेट देतील, त्यांनी भले दगडही दिला, कास्ट कास्टचा विचार केला जाणार नाही. जातीपातीच्या पलीकडं जाऊन
हम्म, हम्म, हम्म.
असामान्य लोकांना सांभाळणारं नेतृत्व म्हणजे सुरेश अण्णा धस आहेत आणि त्यांचा जो आदेश असेल तो आम्हाला मान्य आहे.
बरं, सुरेश अण्णा धस हे आमदार आहेत आणि त्यांचा उमेदवार निवडून दिला जाईल असं वाटतं तुम्हाला.
हो,
गावाचं एकंदरीत चिन्ह काय राहील?
अण्णाच्या पाठीमागच.
अण्णाच्या पाठीमागं राहील.
हो.
बरं, इकडं काही मंडळी आहेत, काय सांगाल नेमका येत्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये काय चित्र असेल, निमगावकरांची काय भूमिका आहे शेतकऱ्यांची?
निमगावकरांची अशी भूमिका आहे, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या इलेक्शनमध्ये नवीन उमेदवार असावा, तो कसा असावा, त्याची जाणीव सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचण्याची त्याची जाण, ते कुठल्याही जातीपातीचा असो पण राजकारणात काम करत असताना तो कसा काम करतो याला जास्त महत्त्व असतं.
हां,
परंतु त्याच मुद्द्यावरती सर्व गाव निमगाव गाव निमगाव ग्रामस्थ त्याच्या पाठीमागं राहतील असा फायनल विषय आहे.
आता इथून मागचे जे जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य असतील, त्यांना पुन्हा संधी दिली जाईल वाटतं?
असं काही नाही, त्यांना नाही, नवीनच आम्ही सांगितलं ना सुरुवातीला, नवीनच पाहिजे.
तरच बघतात.
हो, फायनल उमेदवार पिंटू शेट गुलाल फायनल.
पिंटू शेट का बरं, काय बघितलं त्यांच्याकडे?
हो. हा पिंटू शेट महादेव खिरकड हो सर्वसामान्य जनतेमध्ये येऊन कुठल्याही प्रकारचा जातीवाद, कुठल्याही प्रकारचा मनात भे भेदभाव नसणारा उमेदवार, प्रत्येकाच्या मनामध्ये स्थायित निर्माण केलेलं, त्या त्या हिशोबाने आमच्या सर्व मनातली इच्छा असं असेल की पिंटू शेट खिरकड हा उमेदवार फायनल असून तो ह्या फायनल जिल्हा परिषद सदस्य होईल, आम्ही त्यांचा गुलाल उधळू ही अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो.
हं, हं. निवडून येतील वाटतंय.
हा फायनलच असेल विषय.
काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं की कसा पाहिजे उमेदवार?
नवीनच उमेदवार असला पाहिजे.
नवीन असला पाहिजे.
हां,
काय असं काही चेहरा आहे लक्षात कोणाच्या?
चेहरा लक्षात असण्याचा विषय नाही, पण आता आरक्षण कसं आ आरक्षण कसं पडतं, या पा पूर्वीचे काही कामं झालेले नाहीत, आमच्यापर्यंत तर नाही पोहोचलेले.
हं, हं. बदल का करायचा बरं? बद जिल्हा परिषदचे कामं नाही,
नाही, कसलेच नाही, आमच्याकडं नाही.
बदल करायचा यावेळेस.
बदल करण्याची आमची पूर्ण मानसिकता आहे आणि यावेळेस जो नवीन चांगला उमेदवार येईल त्याला आम्ही मदत करणार.
उमेदवार बघणार का पक्ष बघणार यावेळेस?
नाही, उमेदवार कसा येतो ह्याच्यावर महत्त्वाचं आहे.
उमेदवार जवळ आलाय काय,
नाही, इलेक्शनचं काय आहे, पण इलेक्शनचं आपल्याकडे काही काही गरजच नाही इलेक्शनची.
कसं काय मतदान तर करणार आहेत ना,
आपल्याला काय कोणाला केलं सारखंच.
कसं काय कोणाला बी?
हा मग
बरं, तरी बी उमेदवार कसा असला पाहिजे वाटतं?
उमेदवार चांगला असायला पाहिजे, काम करणारा माणूस.
चांगला म्हणजे कसं काम करणारा पाहिजे, काही फरक नाही.
हा काय कोणी असू त्याला काय फरक आहे त्याला.
तर मंडळी बघू शकता, शेतकऱ्याला उमेदवार कोणी असू द्या फरक पडत नाही, कामाशी मतलब आहे. इकडं अजून आपण जाऊया पुढं, बाजार आहे आज आणि लोकांच्या भावना. इकडं आतमध्ये जाऊया, आतमध्ये पण गर्दी बरीचशी. काय सांगाल, जिल्हा परिषद निवडणूक जवळ आली आहे, कसा असला पाहिजे उमेदवार?
उमेदवार काय अं, शेतकऱ्याकडे लक्ष देणारा पाहिजे.
हां हां.
त्याने अं, शेतकऱ्याचे प्रश्न वरती मांडले पाहिजे. आणखी अं, विकास कामे केले पाहिजे, गावाकडे लक्ष दिलं पाहिजे.
मग आजपर्यंत काही विकास वगैरे नाही का?
गावात आम्हाला जिल्हा परिषद मेंबरच कोण आहे माहीत नाही गावात. इकडे विचारा कोणाला गावात आहे का भाऊ, कधी आले का?
जिल्हा परिषद मेंबरच माहीत नाही.
आल्यास माहिती आहेत, पण ते आलेत का? त्यांचा चेहरा कोणी कोणी पाहितला विचारा इथं.
मग आता ह्यावेळेस निवडणुकीमध्ये काय असणार
आता निवडणुकीमध्ये काय, जे योग्य ते- उमेदवारच योग्य उभा राहायला पाहिजे, आमचं मत आहे.
म्हणजे आहे त्यांना संधी नाही,
आहे त्यांना संधी देऊन पुन्हा पुन्हा ते दहा दोन टर्म तीन टर्म तर झाले सगळे.
बदल करायचा यावेळेस.
बदल तर निश्चित पाहिजेच.
बर,
बदल केल्याशिवाय काहीतरी खाली बदल होईल ना.
बदल करायचा आहे.
बदल पाहिजे, शंभर टक्के पाहिजे.
इकडं इकडं काही मंडळी आहेत, आपण इकडं पण जाऊयात. बरं, काय उमेदवार कसा असेल वाटतं?
अण्णा दगड उभा केला तरी निवडून येणार तिथं.
अण्णाचं इकडं वातावरण आहे जरा यावेळेस.
हा नाही, अन- सुरेश अण्णा सा धस साहेबांनी दगड जरी उभा केला तरी निवडून येणार यावेळेस.
बर, इकडं तुमचं काय, कोणता गट आहे तुमचा?
न पारगाव, घाटशीळ पारगाव.
घाटशीळ पारगाव गट. काय वातावरण राहील?
अण्णा म अण्णाच्या हिशोबानेच.
सुरेश अण्णा म्हणतील तसंच राहील.
हो.
बर, इकडं अजून पुढे जाऊया. इकडे बघू शकताय सुरेश अण्णा धस जो उमेदवार देतील तोच पाहिजे असं म्हणतायत. इकडं या बाबांसोबत जाऊ. बाबा राम राम, काय चाललंय?
राम राम. काय नाही, शेती कर हे झालं.
कुठले तुम्ही? निमगाव.
हा
बर बर. आता निवडणूक आली जिल्हा परिषदची,
हा मग
उमेदवार कसा असला पाहिजे, कोणाला द्यायचं निवडून?
उमेदवार अगदी मस्त मत जे जल देते लोक त्याला देऊ आपण.
हा, लोक देतील त्यांना तुमच्या मनाने.
हा, आमच्या मनाने काय आता म्हाताऱ्या माणसाचं काय असतं?
अहो म्हाताऱ्या माणसाचं लय महत्वाचं आहे मतदान.
काय नाही, काय नाही.
हा, आता कोण आहे जिल्हा परिषद सदस्य?
हां हां.
कोण होते आधी?
कोणा ठाऊ मला.
माहीतच नाहीत.
हां हां.
आले नाही का तुमच्यापर्यंत?
नाही नाही.
नाही. बर, इकडं पलीकडून जाऊयात आपण.
हां हां.
पलीकडं पण आहेत. इकडं ह्या मामाकडे जाऊ. अ मामा नमस्कार.
नमस्कार.
काय निवडणुका जवळ आल्यात,
आता आल्यात मग करून मतदान.
कोणाला करायचंय?
कोणाला तुम्ही सांगता ना त्याला करू.
आम्ही कशाला सांगा बरं? बरं सांगा, कसा उमेदवार कसा असला पाहिजे मामा?
एकदम टाकाटक पाहिजे.
टकाटक म्हणजे कसं?
हा, म्हणजे चांगला पाहिजे ना, कामं करणारे पाहिजे, लोकांची दक्षता घेणार पाहिजे. हां, नाही तर आपलंच नुसतं करायचं मग काय उपयोग आहे त्याला.
तुमचं गाव कोणतं आहे?
मा लिमगाव मायंबा मच्छिंद्रनाथ गड.
निमगावचे.
हा,
बरं बरं बरं. मला सांगा आता काय मग आधीच्या लोकांनी कामं केलीत की नाही?
आता आधीच्या लोकांनी केलेत का? आता ज्याचे केले त्याचे केलेत, आता आमचे तर काही झालेच नाहीत बा. मग आता काय,
का ह्या वेळेस आहे तसंच उमेदवार ठेवायचा का बदलायचंय?
बदला चांगला करा ना, बदला चांगला करा, उमेदवार चांगला करा, सगळ्याची दक्षता घेणार करा.
बदलायचंय. सगळ्यांची दक्षता घेतली पाहिजे.
हा,
आधीच्या उमेदवारांनी दक्षता नाही घेतली का?
आता काय घेतली, आता काय काही ते न- सांगताच येत नाही ते. हां,
बोलून दाखवता येत नाही, मतदानातून दाखवायचंय,
मग आता मपलाय का बोलून दाखवा तर गरीब जीव आहे पडू तू काय बोला कोणाला.
मतदानातून दाखवायचं यावेळेस.
हा, मग आता असंच दाखवावं लागेल ना.
बर बर बर.
हा, करा, बदलच करा.
काय बदल करायचा आहे मग? बदल करा म्हणतायत. इकडे जाऊयात. इकडं काय सांगाल, जिल्हा परिषद निवडणूक जवळ आली आहे, कसा उमेदवार पाहिजे?
सुरेश अण्णा देतील तो आमचा उमेदवार असेल. आणि या अगोदर जे जिल्हा परिषदचे सदस्य असतील पंचायत समितीचे, निवडणूक झाल्याच्यानंतर ते कधीच त्यांनी म्हणजे कामाच्या बाबतीत, विकासाच्या बाबतीत काहीच विचारणा केलेली नाही. आणि आमची अशी मागणी राहील की घाटशीळ पारगाव गणात सगळ्यात मोठी ग्रामपंचायत ही निमगाव ग्रामपंचायत आहे. निमगाव ग्रामपंचायतमधून एक उमेदवारी अण्णांनी द्यायला पाहिजे, मग ते कुणीही असो, आणि त्याच्या पाठीमागं आम्ही सर्व खंबीरपणे उभे राहू.
म्हणजे अण्णा जो उमेदवार देतील तो मान्य असेल.
शंभर टक्के. अण्णांनी दगड जरी दिला तरी आम्ही त्याच्या पाठीमागं तन मन धनाने निश्चितपणे उभे राहू.
अण्णांनी जर जुने जुनेच उमेदवार दिले तर?
नाही, जुने नाही देणार, कारण आता जे जुने
नाही, राजकारणात काय होईल सांगता येत नाही, उद्या कोण कुठल्या पक्षात असतो माहित नाही, पण जर तशी उमेदवारी जर आली अपेक्षित तर मग काय करा?
जरी त्यांनी उमेदवार दिला जुना तरी आम्ही त्याच्या सगळं सर्व म्हणजे चर्चा करूनच पुढं त्याला मतदान करणार किंवा नाही, तुम्ही आमचे उद्या प्रश्न सोडवणार आहेत का, ते जर आम्हाला त्यांनी आश्वासन शब्द दिला अण्णासमोर तरच आम्ही त्यांना मतदान करणार.
अण्णा असं करतील असं वाटतंय का?
हो, करतील ना, का नाही करणार? कार्यकर्त्याचे ते अं, इच्छा सगळे जाणून घेणार आहेत ते.
एक लोकांच्या ज्या भावना त्या अण्णा जपतील.
ते काय एक नाही, ते पण ते एक एकतर्फी उमेदवार नाही, आमच्या सोबत चर्चा करूनच ते उमेदवार देणार आहेत.
अच्छा
ते काय आमच्यावर उमेदवार लादणार नाही आहेत.
अच्छा अच्छा. तर मग अं, जुन्या उमेदवारावर का बरं, काय कशामुळे नको म्हणायला लागले सगळे?
जुने उमेदवार म्हणजे त्यांनी कधीच अं, विकास कामं काही ब- असं बघितलेलं नाही. त्यांनी बघायला पाहिजे निमगावात काय कमी आहे, काय नाही, कोणाच्या काय अडचणी येतात,
बरं, इकडं मला सांगा आता अं, जिल्हा
त्याच्यामुळं.
जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम. जिल्हा परिषद पंचायत समिती जवळ आलेल्या आहेत.
हं.
अं, काय तुम्हीच इच्छुक दिसायला लागलात निवडणुकीसाठी तर
इच्छुकला आता पक्ष जे निर्णय घेईन त्याच्यावरती मी ठाम आहे.
कोणता पक्ष?
भारतीय जनता पार्टी.
बरं, जर अं, आता जिल्हा परिषदला काय विषय असेल, तुम्हाला काय वाटतं कसं उमेदवार
हं. जिल्हा परिषदला जो पक्ष उमेदवार देईन त्याच्या पाठीमागे मी ठामपणे कार्यकर्ता म्हणून उभा राहीन.
कुठलाही पक्ष?
पक्ष फक्त भारतीय जनता पार्टी.
आता भारतीय जनता पार्टीमध्येच अनेक वेगवेगळ्या पार्ट्या तयार व्हायला लागल्या.
पार्ट्या एकाच पार्टी, भारतीय जनता पार्टी.
नाही नाही, पण खाली खाली लोकांमध्ये
त्याच्यामध्ये गटट असते तर पण पक्ष जो निर्णय घेईन त्याच्या पाठीमागं आम्ही.
विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी एकोप्याने लढला का?
हो, भारतीय जनता पार्टी मा पाठीमागच होतो आम्ही. विधानसभेला बी होतो, आज येतो आणि उद्या आम्ही मागच आहेत.
म्हणजे आज सुरेश अण्णा धस जे निर्णय घेतील तोच मान्य असेल.
तो मान्य आहे. हो,
बरं, तर अं, पंचायत समितीचं काय असणार का?
पंचायत समितीचं जे ठरवते लोक त्याच्या पाठीमागं आम्ही.
काय मागणी वगैरे केली पक्षाकडे?
पक्षाकडे आता मागणी तर चालूच आहे, पण पक्ष निर्णय घेईन ना मग कार्यकर्त्याला न्याय द्यायचा आहे का कोणाला द्यायचा आहे.
हम्म, हम्म, हम्म. बरं, पक्ष जो निर्णय घेईल पक्षासोबत असणार.
हा, शंभर टक्के.
बरं बरं बरं.
हो.
सर्वांच्या भावना काय आहेत हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न केला. बऱ्याच लोकांचं मत आहे इकडं घाटशीळ पारगाव जे गण आहे तिकडं लोकांचं मत आहे की बदल झाला पाहिजे आणि अण्णा जो उमेदवार देतील तो आम्हाला मान्य आहे. तर मंडळी, अशाच पद्धतीने आपण सगळ्या गावांमध्ये पोल घेत राहणार आहोत. लोकांच्या भावना काय आहेत त्या सरकारपर्यंत पोहोचायचं, जनतेपर्यंत पोहोचायचं आपलं काम आहे. तर आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुम्हाला काय वाटतंय, घाटशीळ पारगाव गण असेल किंवा एकंदरीत आष्टी मतदारसंघ जो आहे त्या मतदारसंघामध्ये कोणाच्या जास्त जागा लागतील याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.